नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचं सावीसाठी गोष्टी या आपल्या लाडक्या गोष्टींच्या कार्यक्रमात. मी आहे मंगलाजी आणि आज मी तुम्हाला एक छान गोष्ट सांगणार आहे. पण हो हो, माझ्यासोबत आपले खास गोष्टीवाले आजोबा बाबाजी देखील आहेत. चला तर मग त्यांनाही बोलवूया.
नमस्कार हो, मी आहे बाबाजी आणि मला खूप आनंद होतो जेव्हा मी तुमच्यासाठी गोष्टी सांगतो. आज जी गोष्ट आहे ती खूपच खास आहे, कारण ती आपल्याला शिकवते की एकता म्हणजेच ताकद.
बरोबरच. ही गोष्ट आहे एका वडिलांची आणि त्यांच्या काही मुलांची. चला तर मग गोष्ट सुरू करूया.
एक गाव होता. तिथे एक शेतकरी राहत होता. प्रेमळ, कष्टाळू आणि शहाणा. त्याला अनेक मुलं होती. पण अडचण अशी होती की ती सगळी वेळ आपसात भांडत असत.
हो ना, एखादा बोलायचा, माझं खूप काम आहे. दुसरा म्हणायचा, तूच आळशी आहेस. आणि मग सुरू व्हायचं भांडण.
वडील खूप चिंतेत पडले. त्यांनी खूप वेळा समजावलं, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी त्यांनी एक युक्ती वापरायचं ठरवलं.
एक दिवस त्याने सगळी मुलं जवळ बोलावली आणि म्हणाले, बघा, मला एक मदत हवीय. जा आणि झाडीतून काही काठ्या आणा.
मुलं गेली आणि एक मोठी मोळी म्हणजे झाडांच्या अनेक काटक्यांचा गठ्ठा घेऊन आली. मग वडिलांनी तो गठ्ठा एकत्र बांधला आणि एका मुलाच्या हातात दिला आणि म्हणाले, हे मोडून दाखव.
मुलाने जोर लावला, पण काही उपयोग नाही. मग दुसऱ्याला दिलं, त्यालाही जमलं नाही. तिसऱ्यालाही नाही. कुणालाच तो गठ्ठा मोडता आला नाही.
आता वडिलांनी हळूहळू तो गठ्ठा उघडला, एक एक काठी वेगळी केली आणि मुलांच्या हाती दिली. काय झालं असेल?
ही तर कमालच झाली. प्रत्येक काठी मुलांनी लगेच मोडली. आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि विचारांची एक छानशी रेषा.
वडिलांनी हसत हसत सांगितलं, मुलांनो, एकत्र राहिलात तर कोणीही तुम्हाला काही करू शकणार नाही. पण जर भांडत राहिलात, वेगळे झालात, तर अगदी या काठ्यांसारखे सहज मोडून टाकले जाल.
मुलांनो, ही गोष्ट आपल्याला काय शिकवते?
ती आपल्याला शिकवते की एकतेतच शक्ती आहे. भांडण केल्याने आपण कमकुवत होतो, पण प्रेमाने एकमेकांना मदत करून जगलो तर आपण सगळ्यात मजबूत होतो.
आणि फक्त भाऊ बहिणींसोबतच नाही, शाळेत, मित्रांमध्ये, खेळाच्या मैदानात, जिथे जिथे आपण एकत्र येतो तिथे आपली टीम शक्ती खूपच उपयोगी ठरते.
बरोबर. चला तर मग आजपासून आपण ठरूया की कोणाशीही न भांडता प्रेमाने, सहकार्याने राहायचं, एकमेकांना मदत करायची.
आजची गोष्ट कशी वाटली? आवडली ना? मग एक काम करा, ही गोष्ट आई-बाबांना, आजी आजोबांना नक्की ऐकवा.
आणि हो, पुढच्या भागात आपण आणखी एक सुंदर गोष्ट घेऊन येणार आहोत, सावीसाठी गोष्टी या आपल्या लाडक्या कार्यक्रमात. तोपर्यंत काय म्हणायचं? गोष्टी ऐका, शिकत रहा आणि